नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणचाळीस या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ काढत का ना हा बा,
हम्म. आम्ही चाललो गावाला.
हां ही गावाला चाललेली आहे त्याच्या. हां ते हवा किती मातला बदमाश. हां किती पहिले काय म्हणे, पहिले काय म्हणे, काय म्हणे आई?
यायचं बी तसंच करतो तो, जायचं बी तसंच करतो तो.
हा काय म्हणत रे?
जाणार नाही म्हणे, जाणार नाही म्हणे.
हा जाणार नाही म्हणे. आणि आता काय म्हणतोय? चाल एकदम एकदम नालायक आहे, एकदम नालायक आहे.
तुम्ही गई
तर आता तृप्ती गावाला चालली पण घ्यायला. थांब रे, फेकते. हा ये बा, हे बघा, हे बघा मोबाईल आणलेला आहे त्यांनी. आणि रात्री मी बातम्या लावून झोपतो ना, तर तो पण काय करतो माहिती का, गाणे लावतो. काल काय केलं त्यांनी, मी बातम्या लावून दिले, झोपत डोळे बंद केले नाही का. त्यांनी काय केलं, गाणे लावून दिले, डोळे बंद करून घेतले नाही का. त्याला असं वाटलं पप्पा जर करतो तसंच करायचं बा. हा एवढा बेकार आहे. तर आज तृप्तीला घ्यायला काही कोण बंद कर ना आता दोन मिनिटं.
उतर आता खाली, दाखवलं ना तुला आता.
आज तृप्तीला घ्यायला कोणी आलेलं नाही. तिने लय ऐतिहासिक निर्णय घेतलाय आजपासून. <laughs> ती आजपासून इकडून एकटी जाणार आहे आणि तिकडून पण एकटी येणार काय का.
हा.
तर त्याच्यामुळे तिला कोणी घ्यायला आलेलं नाही. तर चला आता हिला बसमध्ये बसवून देतो मी आणि तर आपण भेटू. काय हे कसं वाटतंय तुला भाऊ चालला तर? एकदम भारी वाटतंय ना, मोकळं ताणच नाही यायला, लय डोक्याला वैताग दिलाय अजिबात नाही. याला याला आणू नको का आता परत.
पप्पांना असं भारी वाटत आहे कारण की चला बाबा दुकानात, बाबा दुकानात चला.
दादा हो दादा, दादा भाऊ दादा कसं वाटतंय?
आता येऊ नको बरं का.
एकदम मोकळं, ताणच नाही नाही का.
घर जावाई, घर जावाई राहा आता,
नाही, तिकडेच राहायचं, तिकडेच राहायचं.
दादा दादा आपल्या आई उद्या कुठे जायचं?
तिकडेच राहायचं. हा.
उद्या चांदवडला जायचंय, चांदवडला जायचंय.
आपल्या गोटीला जायचंय, गोटीला
चांदवडला जायचं का? आणि आई तिकडे आपण जेवण करायला येणार आहे.
हो, जेवण करणार.
गोटीला जेवण करणार आहे,
उपास सोडून येणार आहेत आपण.
हा बस बस बस.
गोटीला जेवण करणार आहे. नाही गोटी हॉटेलमध्ये जेवण करणार आहे.
योगिताई कुठे आहे? सोनताई, सोनताई तुला कसं वाटतंय भाऊ चाललाय तर?
आय भाऊ चालले आता, आम्हाला करमणार नाही आता.
करम करम मला एकदम भारी, एकदम अजिबात नाही, अजिबात एकदम कटकट
नाही करमणार रे.
हा अरे त्यांना नाही करमणार कारण की त्यांच्या जसं अंगावरच.
कर. हा जाय दीदी, आत्याला पप्पी दे, आत्याला पप्पी दे, परत दे ना, परत दे ना.
काय शंभड्या चालल्या का? चालल्या काय?
आपल्या जोरात मारे जोर पण तोंड वापरतो जोर.
चाल रे. काय रे?
भाऊ भाऊ जातोय तर सर्वात जास्त आनंद आत्याला झालेला आहे.
हा काय रे?
चल मो मोठ्या मोठ्या आत्याला भेटून घे.
हा टन टन टन
मोठ्या आत्या कुठे आहे?
तिकडे वरती.
चल हा जाय आत्याकडे.
इथं आणि मी इथं.
ए सो योगिता कसं वाटतंय तुला भाऊ चाललाय तर?
आता तो चालला आम्हाला सोडून, आम्हाला बा- करमणार नाही आता. काय रे?
मला तर मला तर एकदम आनंद होतो एकदा आता मोकळं मोकळं घर राहील नाही का, ताणच नाही.
हा, आता किती वेळेस म्हणतो तेव्हा नाही.
आता मला आरडाने मारायला लागणार. भाऊ घरात ये, घरात ये, घरात ये.
ए, तर चला आता अशा प्रकारे आम्ही चाललोय. तर चला हिला सोडून येतो मी आता आणि भेटू आपण पुढं बस स्टँडवर.
येऊ नको बरं का तू आता. हा हा आला तर मी घरात घुसून नाही देणार.
स्टॉल बांधू का नको, मानून नडतो तो.
आता नको
कमरेत लात घालव ना,
नको बांधू,
तिथं गाडी बसलो आई,
कमरेत लात घालेल म्हटलं.
माझा श्वास दाबल्यासारखं होतं.
याला येऊन नाही जायचं ना?
नाही नाही, सोमवारी आला तर घरात घेईल, मंगळवारी नाही आला, मंगळवारी जर आला तर घरात नाही घेणार हं? काल बी सुद्धा घुसू देणार.
मग तू सोमवारी बी आला तर मी घरात नाही घेणार.
अरे नको रे, पेन नको घेऊ, तिकडून आल्यावर आई ठेवून दे.
देऊन द्यावा दादा.
जाऊ दे रे.
अरे काय तू कपडे खराब करून टाकशील. चला चाललोय आता आम्ही गाडीवर. चला चला, बाय बाय कर, बाय कर. त्यांना नको, यांना बाय कर, आई त्यांना बाय कर. हम्म, आम्ही बस स्टँडला आलोय आणि हे बघा गाडीत बसलेले.
आम्ही चाललो आता शिरपूरला.
चालला का रे? बाय. निघताय, यांची गाडी निघते. तर चला आता आपण संपवा व्हिडिओ, परत आल्यावर टाकू आपण. तुम्ही पोहोचला आम्हाला सांगा, पोहोचला व्हिडिओ पाठवा, आम्ही ते ऍड करून पाठवू. तर चला मग आता तोपर्यंत सगळ्यांना बाय.